हॅलो हाय फ्रेंड्स, तर आज आहे शनिवार आणि आज बसणार आहे घरामध्ये गणपती बाप्पा. म्हणजे सर्वांच्या घरात आज गणपती बाप्पा बसणार आहे. तर आत्ता वाजले बघा सकाळचे साडेसात वाजायला अजून पाच मिनटं बाकी आहे. आणि शंभूदेव बघा इथे झोपलेला आहे, मिष्टी खाली आहे आणि मी चालली आता फळांच्या दुकानामध्ये माल लावायला. सासून मी आम्ही दोघी आता माल लावणार आहे. तर शंभू झोपलेला आहे, मी दार लावून चालली आहे, दार लावते. आणि मिष्टीसुद्धा खाली झोपलेली आहे. तर आता मिष्टीकडे जाऊयात, बघूयात मिष्टी झोपली का उठली आहे. तर मी आत्ता आली आहे खाली आणि हे बघा इथे मिष्टी झोपलेली आहे. मिष्टी तिच्या आजीकडे झोपते, त्यामुळे ती खाली असते. शंभू आमच्याकडे असतो वरती. आणि आता किचनवर चहा आहे का, तर चहा नाही आहे, चहा करायची. तर मी चालले दुकानात, त्यानंतर नंतर येऊन चहा पिते. तर आत्ता इथे मी दुकानात आली आहे. आल्या आल्या पहिल्यांदा चादर लावलेत, कॅरेट लावलेत आणि आता हा संपूर्ण माल मला बाहेर काढायचा आहे आणि व्यवस्थित या स्टँडवर लावायचा आहे. तर आता मी हा माल बाहेर काढायला घेते. हां चला आपण घरी जाऊ, चहा प्यायला. चहा शंभू चहा नाही पित, चला. किती वाजले? पावणे दोन वाजले आणि आता आम्ही करतोय डेकोरेशन. ते खाली कॅरेट लावले आणि हे आत्ता सगळं सामान आणलं डेकोरेशनचं. छान आहे का मिष्टी? मस्त आहे ना?
हो. तुला तुला आता इथं याला आणि याला स्पिन मारायला लागेल.
ते उलट पडलेलं
हो, तुला किती घंटा पाहिजे एवढा संध्याकाळ?
ह्याच्या लेवलला असं आमचं डेकोरेशन असं तयार झालेलं आहे. एकदम मस्त असं पाट ठेवलंय आणि कपडा टाकलाय. आता ह्याच्यावर मी स्वस्तिक काढून घेते, बाकीची सर्व तयारी करते आणि फक्त फरशी पुसायची आणि गणपती बाप्पांना आणायचे.
तर इथं आता आमचं स्वस्तिक काढून झालेलं आहे. तांद तांब्याला हळदी कुंकू लावून झालं आहे. त्याच्यामध्ये केवड्याचं पान, शम्मीपत्र, शम्मीपत्र, त्यानंतर तुळस, आघाडा आणि कमळ. कमळ कुठे गेलं? कमळ खाली, हे कमळ. तर हे सर्व आता मी तिथे ठेवणार आहे. तर इथं तांब्यामध्ये सर्व पानं ठेवलेली आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या तांब्यात नारळ, त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊ. इथे बघा कलश, संपूर्ण तयारी झालेली आहे माझी. कलश मांडलेला आहे, तिथे पत्री लावलेली आहे, फळं ठेवलेली आहेत, लाइटिंग झालेली आहे, एकवीस दुर्वा बांधलेल्या आहेत, हळदी कुंकू, तांदूळ, त्यानंतर विडा, जानवं, महावस्त्र हे सगळं मी घेतलेलं आहे. फक्त आता दिव्यात तेल घालून ठेवायचं आहे, बाकी सगळं तयारी झालेली आहे. आणि आता मला फरशी पण स्वच्छ झाली, फरशी धुवून काढलेली आहे. फक्त बाहेरचं हे पोर्च धुवायचं आहे आणि त्यानंतर मग मग माझं स्वतःचं आवरायचं आहे, मुलांचं आवरायचं आहे आणि गणपती बाप्पांना घ्यायला जायचं आहे. तर हे बघा अशी संपूर्ण तयारी झालेली आहे, एकदम मस्त अशी.
मम्मी मामा तर आता आम्ही गणपती घ्यायला चाललोय.
शंभू कुठे बसला रे?
शंभू स्वर
सॉरी. लाव लाव गणपती बाप्पाला. इकडे उभे राहणार, दिसू दे ना मला तू.
राजू त्या पिशवी दे मला.
मूर्ती सोबत भेटलाय आम्हाला गुलाबाचं झाड. पाय पड. बांधता नाही ना रुमाल? हा
हो आवड्या आणि सगळं आवड्या आवाज
उचला,
मम्मा पकड.
हळूहळू लागल वर. मोरया मोरया.
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
हळदी कुंकू टाक पायावर,
बाप्पा बोला.
आरती कर. बस उद्या डॅडीला.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मोरया. आला रे आला गणपती आला.
मोरया.
एक दोन
रुमाल. मोरया. मस्त आहे ना?
मम्मा स्ट्रॉ बनवायचं होता ना
बनवणार आहे मी, सगळं बनवणार आहे बासऱ्यांचे.
आमचा मंत्री. एक रुपयाची चिंगम, दोन रुपयाची संत्री, गणपती आमचा मंत्री.
हम्म असले तुला जमतच नाही तिला इथं बघ.
असं ना एक रुपयाचा चिंगम, गणपती
मिशीने केलेला गणपती.
अगं ते हे.
आमचा सिंगम. दोन चार आठ पंचेचाळीस आठ कपडा.
हा
डबल कर ना.
शंभू
करा की डबल. जास्त टाईट नका करू, ढिल्ल करा. एक एक पदर सोडा.
मस्ती मस्ती मस्ती, शंभूची मस्ती.
मम्मा, हे काढू का?
थांब जरा, डॅडी काढतील.
मी आईला सांगितलं हे पण घेत तर घेतलं.
हो, ते महादेवाला टाकायचे.
मम्मी, ते पप्पा.
गणपती बाप्पा आहे.
मम्मा, मी नाही त्या गणपती बाप्पाचं विसर्जन करणार हातामध्ये.
हो, ठीक.
हा.
नंतर आलं बेटा, आता काहीच नाही.
पप्पा हॅलो, दहा दिवस पप्पा.
शंभू, मस्ती नाही करायची.
घेतलं हे नाही घेतलं. उपरी झाले उहे सकाळी नाही
अगं, तू हे काय केलं?
हॅलो. कशाला?
बापरे बापरे.
पुढे येतो सारखाच.
सुख करता
दुःख हरता वाचा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम चल, वाजव. उठी शेंदुराची.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपतीची जय जयकार.
आमच्या मंडळाचा गणपती. शंभर रस्त्यावर अलीकडं. हे आमच्या फ्रूटचं दुकान. आता मला गणपती बाप्पाला इथं बासरी बनवायची आहे हातात आणि चक्र. तर महादेव आणि कृष्णा असं दोघांचं मिळून कॉम्बिनेशन आहे.
आता गणपती बाप्पासाठी मी बनवते चक्र. तर त्यासाठी हा चमकीचा पेपर आलेला आहे मी गोल्डन कलरचा आणि राऊंड शेपमध्ये आता कापून घेतलं. तर हे चक्र बनवते, हे गणपती बाप्पांच्या बोटात घालणार आहे. तर मी चक्राला अशी डिझाईन केलेली आहे.
देवासाठी.
ठेव. हां, पाणी घे, पाणी
पाय पाय
पाणी पण ठेव.
पाय पाय पाय.
हां, गणपती बाप्पाला म्हणाव खा, जेवण जेवण कर म्हणाव, जेवण कर. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा जेवा.
हा पापा द
हां बास, पाण्यात हात नको घालू, बास. पाया पडा, पाया पडा, पाया पड, पाया पड, पाया पड.
चांग
हम्म, छान.
अच्छा.